मनसे नेते नितीन नांदगावकरांना तडीपारीची नोटीस बजावल्यानंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. सोशल मीडियावरून नितीन नांदगावकरांच्या समर्थनार्थ मोहीम राबवण्यात येते आहे.
मनसे नेते नितीन नांदगावकरांसाठी सोशल माध्यमांवर मोहीम. नांदगावकरांच्या तडीपारी विरोधात मोहीम. नांदगावकरांच्या तडीपारी संबंधी नोटीस रद्द करण्याची मागणी. मनसेचे नेते नितीन नांदगावकरांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. या नोटीसनंतर मनसे कार्यकर्ते एकवटलेत, तर सोशल मीडियावरूनही मुंबई पोलिसांविरोधात रोष व्यक्त केला जातोय. नांदगावकरांना दोन वर्ष तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे.
मुंबईमध्ये पोलिसांना काय पाहिजे माहितीये का, की गोरगरीब जनता अशीच पिसली गेलेली पाहिजे, त्यांच्याकडे कोणी आलं नाही पाहिजे आणि त्यांची जी ही कमाई जी आहे ना ती त्यांना अशी मिळत गेली पाहिजे. म्हणजे जे चुकीचे वागतात त्यांना यांना पकडायचं नाही, गुन्हेगारांना मोकट सोडायचंय आणि अशा लोकांना कारवाई करायची जे अन्यायाच्या विरोधात लढतात, मराठी माणसांसाठी हक्काने लढतात. मग तो विषय कोणताही असू दे, बिल्डरचा असू दे, पासपोर्टचा विषय असू दे किंवा जॉबमध्ये फसलेले जे पीडित लोक आहेत, या सगळ्यांना न्याय देण्याचा म्हणून आम्ही प्रयत्न करतो. त्यांनी ही जी कलमं लावलेली आहेत ती इतकी भयानक कलमं आहेत की मला ह्याच्यामध्ये म्हणतायत की रिक्षा टॅक्सीवाल्या अदृश्य माणसं आहेत आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की सर्वसामान्य नागरिकांमध्ये नितीन नांदगावकरांची एवढी दहशत झालेली आहे की nitin nandgavkar कोणालाही नको आहे. फेरीवाले असू दे, दुकानदार असू दे, महिला असू दे आणि सर्वसामान्य नागरिकांना nitin nandgavkar यांनी भयभीत करून ठेवलेलं आहे आणि ते संपूर्ण मुंबईमधनं खंडणी वसूल करतायत. अशा पद्धतीचे आरोप करून मला त्यांना हाच प्रश्न विचारायचा पोलिसांना, नेमका हा राजकीय दबाव आहे तुमच्यावर की तुम्हाला तुमची कामं करायची नाही आहेत?
मनसेचे नेते नितीन नांदगावकर हे नेहमीच सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरताना दिसतात. पासपोर्ट घोटाळा, ड्रग्ज विकणारी टोळी, रिक्षा आणि टॅक्सी चालकांची मुजोरगिरी अशी अनेक प्रकरणं नांदगावकरांनी उघड केली होती. मुंबईच्या रस्त्यावरील अनेक गैरप्रकार त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून उघड केले होते. असं गैरवर्तन करणाऱ्या अनेकांना नांदगावकरांनी मनसे स्टाईलनं ऑन कॅमेरा चोप दिला होता.
आज मराठी माणसांसाठी जे उभे आहेत, जर त्यांना हा तडीपाराचा जर त्यांनी आरोप केला आणि जर त्यांना मुंबईच्या बाहेर जर जाण्याचा आदेश केला तर मुंबईकर खूप मोठ्या खतऱ्यामध्ये येणार.
एखादा माणूस ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि त्यांच्यावरच अशी नोटीस पाठवली जाते, तर माणसानं जायचं कुठं?
नाही, धोका काही नाहीये, ते बिन पैशाचं काही घेत नाही आमच्याकडनं. फक्त ते एवढंच बोलतात की रांग रांगेत या, रांगेत येणं काय ते पैसे घेणं नाहीये, ते सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, सगळे खुश आहेत.
तर त्यांच्यावरही हे करायची येत नाही आहे शासनाला. पहिली गोष्ट, शासनाने जर माझ्याकडे ती नोटीस दिली ना, फाडून फेकून देईन मी, फेकून देईन मी.
जाळून टाकू सर्वजण.
नितीन नांदगावकर हे maharshtra नवनिर्माण वाहतूक सेनेचे सरचिटणीस आहेत. मनसेच्या माध्यमातून नितीन नांदगावकरांनी मराठी माणसाच्या प्रश्नांसाठी नेहमीच लढा दिलाय. गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आठवड्यातील दर बुधवारी ते जनता दरबार भरवतात. त्यामुळे नांदगावकरांचा जनसंपर्क दांडगा आहे. नांदगावकरांविरोधातली तडीपारीची नोटीस रद्द करावी अशी मागणी लोकांमधनं होऊ लागली आहे. आता जनरेट्यासमोर police प्रशासन आपला निर्णय बदलणार का हे पाहणं कुतूहलाचं आहे. Vaidehi Kanekar, Saam T V, Mumbai.
कुछ नहीं सर, वापिस करेगा जिंदगी.